मंत्रिमंडळाची बैठक घेत आहेत. राज्य सरकारला आमची विनंती आहे की आम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून चौंडीमध्ये एकवीस दिवसाचं एक वेळा, नंतर आठ दिवसाचं असं दोन वेळा उपोषण केली आणि उपोषण केल्यानंतर राज्य सरकारनं आम्हाला सुधाकर शिंदे समिती स्थापन केली. सुधाकर शिंदे समितीचा अहवाल राज्य स्वी राज्य सरकारने घेतलेला आहे, पण तो अद्याप स्वीकारला नाही. आता राज्य सरकारला उद्याच्या बैठकीत बैठकीमध्ये आम्ही यशवंत सेनेच्या वतीनं, महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं कळकळीची विनंती करतो की ह्या डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल उद्या आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो स्वीकारावा. पुण्य या अहिल्यानगर असं अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं, परंतु अहिल्यानगर अहिल्या असं एकेरी नाम उल्लेख होतो. याबद्दल राज्य शासनाला आमची विनंती आहे की अहिल्यानगर न म्हणता शासकीय कामकाजाच्या प्रत्येक डॉक्युमेंट्समध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं या जिल्ह्याचं नामकरण, त्याची दुरुस्ती करावी, ही आग्रहाची मागणी आमची या राज्य शासनाकडे, राज्य सरकारकडे आहे. यानंतर जे आदिवासींना ते धनगरांना असं आपण म्हणालात म्हणत आहात, तर मुख्यमंत्री महोदय, उद्या आपण महाराष्ट्रामध्ये या धनगर समाजाला आदिवासींना नॉन क्रिमिलेयरची अट नाही, आता या राज्यातल्या मग आदिवासींना नाही तर धनगरांना पण नको, राज्यातल्या धनगर समाजाला नॉन क्रिमिलेयरची अट उद्या शिथिल करावी, रद्द करावी, तो निर्णय उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घ्यावा अशी आमची राज्य सरकारला राज्य सरकारला विनंती आहे की आपण.
म्हणजे आता पहिल्यापासून की आजची आजची हो. आजची तर आता एक पुणे मॅडम आजची आणि नितीन दादा, आम्ही तिघ एका गाडीत आलो, ह्यांच्या फॉर्च्युनरमध्ये आलो.